वसई वसई विकास आपले हार्दिक स्वागत वसईत दोन मुलांचा मुलांचा बुडून मृत्यू अन्य शोध सुरू खड्ड्यात साचलेल्या पाण्यात पोहण्यासाठी गेलेल्या दोन मुलांचा बुडून मृत्यू झाला आहे शनिवारी दुपारी वसई पूर्वेच्या फादरवाडी येथे ही दुर्घटना घडली आणखी तीन मुले बुडाल्याची शक्यता असून अग्निशमन दलामार्फत त्यांचा शोध सुरू आहे वसईपूर्वेच्या फादरवाडी येथे असलेल्या मोठ्या खड्ड्यात पावसाचे पाणी जमा झाले होते विरार अलिबाग कॉरिडॉर साठी माती काढण्यात आल्याने हा खड्डा तयार झाला होता शनिवारी दुपारी परिसरातील काही मुले या पाण्यात पोहण्यासाठी गेले होते मात्र त्यातील काही मुले बुळाल्याची माहिती स्थानिकांना मिळाली स्थानिकांनी अमित सूर्यवंशी वयवर्ष अकरा आणि अभिषेक शर्मा वयवर्ष तेरा या दोघांचे मृतदेह बाहेर काढले आणखी तीन मुले बुळाली असल्याची शक्यता स्थानिकांनी वर्तवली वसई विरार अग्निशमन दलामार्फत अन्य मुलांचा शोध सुरू आहे आम्ही घटनास्थळावर पोहोचण्यापर्यंत दोन मुलांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले होते स्थानिकांनी आणखी तीन मुले बुडाल्याची शक्यता वर्तवली असल्याने शोध सुरू असल्याची माहिती अग्निशमन विभाग प्रमुख दिलीप पालो यांनी दिली कदाचित अन्य मुले पळून गेली असण्याचीही शक्यता आहे